महाराष्ट्रामध्ये सरकारने बांधकाम कामगारांचे अर्ज मंजूर करण्यासाठी, विशिष्ट अर्ज नामंजूर करण्यासाठी आमदारांच्या कमिट्या निर्माण करायचा फतवा काढलेला आहे. आम्ही सांगतच आहोत की हा जो फतवा सरकारनं काढलेला आहे, आदेश काढलेला आहे, तो बेकायदेशीर आहे, घटनेचा उपमर्द करणारा आहे. इतकंच नव्हे तर हा जो बांधकाम कामगारांचा कायदा आहे तो कायदा सुद्धा मोडणार आहे. कुठेही या कायद्यामध्ये असं लिहिलेलं नाही की बांधकाम कामगारांचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार आमदारांना सुद्धा देता येतील. दुसरं लिहिलेलं आहे त्याने, बांधकाम कामगारांचे अर्ज मंजूर करणे, नामंजूर करणे, लाभ देणे हे सगळं सहाय्यक कामगार आयुक्तापासून कामगार आयुक्तापर्यंत ते अधिकारी करतील. आणि हे महाराष्ट्राचं सरकार इतकं लबाड आहे की त्यांनी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये आतापर्यंत सव्वीस हजार कोटी रुपये जमलेले आहेत, परंतु त्या मंडळाने आपला स्टाफ नेमलेला नाही, कायमस्वरूपी स्टाफ नेमलेला नाही, कंत्राटी कामगार नेमलेले आहेत. त्या कंत्राटी कामगारांच्या पैकी सुद्धा ज्यांच्या लहरीनुसार प्रत्येक वेळेला नवीन कामगार नेमलेले आहेत आणि जे पूर्वी नेमलेले होते अशा त्रेचाळीस कामगारांनी मुंबई हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली आहे. त्याला यांनी अजून दोन वर्ष झालं उत्तर सुद्धा दिलेलं नाही. असा वेळ काढूपणा चालू आहे. म्हणून कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये आम्ही या आमदारांच्या कमिट्या रद्द करा म्हणून रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. हे जरी नवीन कोल्हापूर खंडपीठ उच्च न्यायालयाचं असलं तर ते उच्च न्यायालय आहे, त्याचा निर्णय सगळ्या महाराष्ट्राला लागू होऊ शकतो. मग मुंबई उच्च न्यायालय असो, नागपूर असो, औरंगाबाद असो, कोल्हापूर असो, सर्वांना हा निर्णय लागू शकतो. तर म्हणजे या केसची तारीख चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती, पण लिस्टमध्ये एकशे बहात्तरावा क्रमांक असल्यामुळे तिथपर्यंत बोर्ड पोचला नाही केस चालवण्यासाठी. आज मग कोर्टाने त्याच्याबद्दल सत्तावीस तारीख दिलेली आहे, सत्तावीस नोव्हेंबर, म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला ही केस परत चालणार आहे. ही केस दाखल करणं हे सुद्धा या महाराष्ट्र सरकारला एक चपराक आहे. कारण गंमत बघा, यांची भाषा बघा, पहिला काय म्हणले की सगळ्या बोगस कामगारांची आम्ही तपासणी करणार आहोत, त्यासाठी दक्षता कमिटी नेमल्या. अरे कुठे गेल्या तुमच्या दक्षता कमिटी आणि काय तुम्ही लावला तुम्ही त्या दक्षता कमिटीच? का झोपली आता ती दक्षता कमिटी? ते झालं. मला सांगा, बोगस कामगारांची नोंदणी कोण केलेली आहे? सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या आधी, मागील लोकसभा विधानसभेच्या आधी जनतेला आमिष दाखवून सगळी बोगस नोंदणी केलेली आहे, जी काय असेल ती. आम्ही म्हणत नाही सगळे बोगस आहेत. आणि मला सांगा, कसा ठरतो बोगस कामगार? बांधकाम कामगार अर्ज करतो, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे देतो, फोटो देतो, मग काय तुम्ही आणखीन शहाणपणा करून त्याचं व्हेरिफिकेशन ठेवलंय, कुठंच नाही आहे भारतामध्ये. व्हेरिफिकेशनमध्ये तो कामगार येतो, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन येतो, त्याचा फोटो तुम्ही बघता, आधार कार्ड बघता आणि मग तुम्ही त्याची नोंदणी करता. मग नोंदणी तुम्ही केलेली आहे, मग लाज वाटत नाही तुम्हाला बोगस म्हणायला? ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई करत नाही. हे जे सगळं चालू आहे हे खरं म्हणजे बांधकाम कामगारांनी समजून घेतलं पाहिजे. अहो मी सांगितलं बऱ्याच वेळेला, हे वर्षाला पाचशे कोटी रुपये देतात ऑनलाईन कामासाठी, आणि काय दिवा लावलेला बघा ऑनलाईनचा, लाखो अर्ज पेंडिंग आहेत. फेब्रुवारी महिन्यापासून स्कॉलरशिप मिळालेली नाही आणि इतर सगळे अर्ज प्रलंबित आहेत. खरं म्हणजे एक दिवस सुद्धा प्रलंबित राहू नयेत. हे महिन्याला नालायक पन्नास कोटी रुपये घेतात आणि जाणीवपूर्वक त्यांना कामगारांचे नवीन नोंदणीचे विषय असोत, नूतनीकरणाचे विषय असोत, विधवा महिलांना लाभ मिळण्याचे असोत, हे त्यांना करायचं नाही. फक्त त्यांना भाड्यांना भांडी देऊन तुम्हाला भांडी घासायला लावायचं, याच्या पलीकडे यांना काही करायचं नाही. भांड्यामध्ये तीन हजारची भांडी आणि दहा हजारचं बिल काढलं जाते आणि असं तेवीस ते चोवीस लाख कामगारांना त्यांनी दिलेलं आहे. तर हे समजून घ्या ना, हे समजून घ्यायला पाहिजे कामगारांनी, त्याशिवाय काही उपयोग होणार नाही. यांना पैसे सगळे कंत्राटदारांच्या घशात घालायचे, ते पैसे त्यांचे नाहीत, ते कामगारांच्या श्रमाचे आहेत. हा उपकर जो आहे तो बिल्डर्स यासाठी देतात की त्यांना जमत नाही प्रॉव्हिडंट फंड देणं, किमान वेतन देणं, मृत्यूचे लाभ देणं, म्हणून त्यांनी सरकारला सांगितले तुम्ही आमच्या बांधकामाच्या खर्चातून एक टक्का घ्या आणि कामगारांना द्या. तर हे कामगारांना देण्याच्या ऐवजी चोर कंत्राटदारांना देत आहेत, हे सुरू आहे. आणि मग मुद्दा असा आहे की प्रशासकीय बाबी ज्या आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याबद्दलची पद्धत ठरवून गेलेली आहे कामाची. आणि आता या आमदारांना कसं काय देतात? आणि त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेलं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या आमदारांनी जागं व्हायला पाहिजे, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की या मंत्र्यांचा, सत्ताधाऱ्यांचा डाव आहे आमदारांना बदनाम करायचा. हे जर आमदार प्रत्येक तालुका मतदारसंघामध्ये जर ह्या कमिटीचे अध्यक्ष झाले तर ज्यांचा अर्ज नामंजूर होईल ते या आमदारांच्या नावानं बोंबलणार आहेत. हे कसं त्यांच्या लक्षात येत नाही. आतापर्यंत कसं आहे, आम्ही सगळे आमदार काय म्हणतात, आम्ही सगळ्या जनतेचे आहोत, कुठलं काम झाले आणि कुठलं नाही बघतोय आपण, काय उद्योग चालू आहे. त्या महाराष्ट्रातल्या आमदारांची पत सगळ्या जगामध्ये खालावलेली आहे. ज्या वेळेला हे ओरिसाला गेले आणि पन्नास पन्नास खोकी घेऊन व्यवहार केला सत्तेचा, तिथंच यांची पात्रता सगळी धोक्यात आलेली आहे. असो, तर यामध्ये सरकारचा आमदारांना बदनाम करण्याचा डाव आहे. आणि आणि बदनाम करण्यासाठी त्यांनी चार नोव्हेंबरला आणखीन एक पत्रक काढलं. म्हणजे हे नऊ सप्टेंबरला एक काढलं, आमदारांची कमिटी तयार करायची. कुठेही महाराष्ट्रामध्ये आमदारांची कमिटी अजूनही कामाला आलेली नाही, काम सुरू झालेलं नाही. आणि ही जी काही आमदारांची कमिटी सांगतायत, आता नऊ नोव्हेंबर चार नोव्हेंबरला आणखीन एक काढलेलं आहे की ज्या मतदारसंघामध्ये म्हणे मंत्री आहेत ते मंत्री त्यांचा माणूस नेमून देतील. आता यांची कसली माणसं असतात, काय लायकीची माणसं असतात, खून, दरोडेखोर, पैसे खाणारे, हे बघतोय महाराष्ट्रामध्ये आपण काय चाललेलं आहे सध्या. बीडमध्ये काय झालं, मुंबईत काय झालं, सगळीकडे पुण्यात काय झालं बघायला लागलोय आपण. आणि ही ती माणसं अध्यक्ष झाली म्हणजे आता हे नवीन एजंटांनी तयार झाली. यांनी एवढी चेष्टा करून ठेवलेली आहे मंडळाची. सुरुवातीला सांगितलं की सगळं ऑनलाईन काम करायसाठी यांना झेपना काम, म्हणून काय केलं त्यांनी, जिल्हा जिल्हा सुलभ कामगार केंद्र सुरू केले, त्याला करोडो रुपये खर्च केले, तरी यांना कामं होईनात. मग यांनी तालुका केंद्र निर्माण केली, त्या प्रत्येक तालुका केंद्र चालू करायला यांनी दोन दोन लाख रुपये दिले. आत्ता आणि त्या महिन्याला दोन दोन लाख रुपये देतात आणि वीस लाख रुपये सुरुवातीला दिले. आणि ह्या सगळ्या तालुका केंद्रामध्ये नेमलेल्या माणसांची लायकी काय आहे, गुणवत्ता काय आहे, शिक्षण काय आहे, काही न बघता सत्ताधाऱ्यांच्या वशिल्याने या माणसांची नेमणूक झालेली आहे. आणि ती इन्क्वायरी झाली, ती दडपून टाकली त्यांनी इन्क्वायरी. दीडशे यातले जे कर्मचारी आहेत त्यांनी स्वतःची कार्ड काढलेली आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट कुठली असेल तर नव्वद दिवसाचं कंत्राटदारांचं जे काही प्रमाणपत्र आहे ते स्वतः शिक्के मारून काही केंद्रामध्ये केलेलं आहे आणि कार्ड काढलेले आहेत.
मी काय दक्षता कमिटींची झोपले का नाही, दिसत नाही का काय चाललेलं आहे? मुळातच या देशाची घटना जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी घडवलेली आहे आणि या घटनेचा अर्थ असा आहे की तुम्ही प्रियम प्रियंबल वाचा. आम्ही भारताचे लोक, आम्ही स्वतःहून ही घटना स्वीकारत आहोत. जनतेवर विश्वास पाहिजे ना. जे काही झालेलं आहे ते या कारणासाठी चुकीचं आहे आणि बोगस म्हणून बोंबलणारे जे आहेत त्यांनीच बोगस नोंदणी केलेली आहे. आणि आता हे बोगसांचं जे खापर आहे त्या आमदारांच्या मस्तकावर पडणार आहे. आमदार सळो की पळो करून सुटतील. आता जसं बिहारमध्ये झालेलं आहे, जगात अनेक ठिकाणी झालेलं आहे, नेपाळमध्ये झालेलं आहे, बांगलादेशमध्ये झालेलं आहे <clears throat> की निवडून आलेले लोक रस्त्यावरनं पळतायत आणि मागं लोक लागलेले आहेत दगडे धोंडे घेऊन, कपडे फाडतायत, सगळं करतायत. तशी अवस्था होईल या गोष्टीमुळे. म्हणून आम्ही मी म्हणतोय की आमदारांनी थोडं सजग होऊन हे बघितलं पाहिजे. आमदारांचं काम काय आहे? लोकप्रतिनिधी आहेत, प्रशासनाच्या कारभाराला दिशा देण्याचं काम त्यांचं आहे. काय चूक आहे, काय बरोबर आहे हे त्यांना सांगायचं आहे. का ते उठून ह्यांचे जे प्रतिनिधी असतील, सातवी शिकलेले, आठवी शिकलेले, पाचवी शिकलेले, त्यांच्या हाताखाली म्हणे क्लास वन ऑफिसरनी काम करायचं, सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार अधिकाऱ्यांनी त्यांचं सगळं ऐकायचं, त्यांनी सांगतील ते अर्ज मंजूर करायचं, त्यांच्या विरोधी असतील त्यांचे अर्ज नामंजूर करायचं. हा सगळा प्रकार त्याच्यात आहे. तर हा भारतीय घटनेचा अपमान आहे आणि म्हणून आम्ही ह्या <clears throat> कोल्हापूरच्या खंडपीठामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. एक लक्षात घ्या, आता हे फेब्रुवारी महिन्यापर्यंत या आमदारांच्या कमिट्या स्थापन होणं शक्यच नाही, कारण त्यांना आचारसंहिता लागू आहे. आचारसंहितेमध्ये कमिट्या स्थापन होऊ शकत नाहीत. आम्हाला आचारसंहिता लावायचं नाही असं आम्ही हायकोर्टमधनं निकाल घेतलाय. हायकोर्टनं ऑर्डर केलेली आहे या महाराष्ट्र सरकारला की तुम्ही यापुढे कधीही नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून कुठल्याही निवडणुकीमध्ये आचारसंहितेखाली काम बंद करायचं नाही. अहो, आजही अनेक एजंट्स आहेत आणि कामगार पुढारी आहेत, त्यांचा याच्यावर विश्वासच बसेना. मी बोंबलून सांगत होतो निवडणूक लागण्या अगोदर सुद्धा, आता ते बंद करता येणार नाही. काही अतिशहाणे पुढारी त्यांना वाटत होतं की खरंच आता आचारसंहितेमध्ये सगळं बंद पडणार, तर ते झालं नाही. अर्थात त्याचा श्लेष काढण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे जे लाभ आहेत ते वाटण्याच्या बद्दल आचारसंहितेचा एवढाच मुद्दा आहे की त्याचा कार्यक्रम तुम्हाला घेता येणार नाही, प्रचार करता येणार नाही, हे एवढं पुरतं मर्यादित. पण अर्ज मंजूर करणे, बँकेत पैसे पाठवून देणे, भांडी देणे किंवा पेट्या देणे हे काही बंद करण्याची आवश्यकता नाही. परंतु तरीसुद्धा बघा की काही जिल्ह्यांच्या मध्ये या भांड्यांची वेबसाईट बंद आहे, ऑनलाईन पद्धत बंद आहे, पेट्याची पद्धत बंद आहे. अर्ज तर त्यांनी सगळेच ठेवलेले आहेत आतापर्यंत. आणि याला एकच उत्तर आहे आता, एक हे म्हणजे कामगार मंत्री या मंडळाचे अध्यक्ष आहेत, परंतु एक दांडगं त्यांच्यातून निघालं आणि बरोबर त्या मंडळाच्या बोचातच ते घुसले. म्हणजे आता असं आहे की अर्ज मंजूर करायसाठी त्यांनी मुदत ठरवून घेतलेली आहे, तो कायदा लागू झालाय, त्यांनी अजून लागू करून घेतला नाही, पण ते लागू होतोयच, कुठं जाते. म्हणजे आता त्यांनी मैताचा अर्ज सात दिवसात मंजूर करायला पाहिजे, मृत्यू संबंधीचे लाभ एका महिन्यात मंजूर केले पाहिजेत, नूतनीकरण नवीन कार्ड साठ दिवसात मंजूर केलं पाहिजे आणि सर्व इतर लाभ आहेत ते नव्वद दिवसात करायला पाहिजे. म्हणजे त्यांना जसं आता शॉपॅक्ट खाली रजिस्टर दिलं जातं, प्रमाणपत्र दिलं जातं, तसं तसं त्याने अजूनही त्यांच्या ऑनलाईन पद्धतीत बदल केलेला नाही. म्हणजे ऑप्शन यायला पाहिजे, एक महिना झाला की आपोआप तिथं अपिलाचं बटन यायला पाहिजे आणि अपील केले गेलं पाहिजे. आणि या कायद्यामध्ये असं आहे की पहिल्यांदाच यामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये प्रत्येक कामगार प्रत्येक अर्जासाठी दंड आहे, त्यांचा रेकॉर्ड खराब करणारी गोष्ट आहे. तर हे त्यांनी अजून झाकून ठेवलेलं आहे. कामगार मित्रांनो जागे व्हा, कसाही अर्ज करा चालतंय, फक्त वर लिहा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत मी अर्ज करतो, एवढं लिहा, बाकीचा नमुन्याची काही गरजच नाही. तर ते त्यांनी त्याचं सगळं केलेलं नसल्यामुळं आम्ही केलेला अर्ज जो आहे तो त्यांना बघावा लागेल. एक महिना आपण अर्ज करून दिला, त्यांनी जर निर्णय नाही दिला तर आम्ही म्हणतोय त्यांना पाच हजार रुपये दंड होणार. आमचं असं म्हणणं आहे की कामगार अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध आम्हाला राग नाही. ते आमचं म्हणणं असं आहे की बहुसंख्य चांगल्या पद्धतीनं काम करतात, पण हे झारीतले शुक्राचार्य जे आहेत, शुक्राचार्य त्या कल्याणकारी मंडळात बसलेले, आणि जाऊन मंत्र्यांना सलाम करणारे, हे यांचं हे सगळं कारस्थान आहे. आणि ते खालच्या सगळ्या लोकांना त्रास करतात. हा सगळा उद्योग चालू आहे. अहो किती त्रास करायचा, हे यांना लाज सुद्धा वाटत नाही. विधवा बायकांच्याकडनं पाचशे रुपयाचा स्टॅम्प घ्यायला यांना लाज वाटत नाही. अजूनही एक वर्षापूर्वी हायकोर्टने सांगितलेलं आहे की तुम्हाला प्रतिज्ञापत्रासाठी स्टॅम्प लावायची गरज नाही, परंतु आता ऑनलाईन अर्ज मृत्यूबद्दल भरायचा असेल तर शंभर रुपयाचा स्टॅम्प मिळत नाही. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर अर्ज केल्याशिवाय अर्ज स्वीकारण्याची तरतूदच तिथं नाही. एवढं भयानक चालू आहे. हे स्वतःच्या सरकारचा कायदा पायदळी तुडवणारे आणि सरकारचे अधिकारी म्हणणारे असलं सगळा उद्योग चालू आहे. तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येक कायद्यातली गोष्ट ही पायदळी तुडवली जाते या मंडळामार्फत, आणि फक्त चार कंत्राटदारांचं भलं करायचं. किती भलं करायचं? यांच्या शंभर पिढ्या बसून खातील एवढं खायचं, त्यांनी किती देतात ह्यांना हे सुद्धा बघायला पाहिजे. ह्याची चौकशी झाली पाहिजे खरं म्हणजे. तर असं असल्यामुळे आता या आमदारांच्या कमिट्या ज्या आहेत, आम्ही म्हणतो की आमदारांनी जागे व्हावे. खरं म्हणजे हे आमदारांचं नुकसान करणारी प्रकार आहे. आणि तरीसुद्धा सत्तावीस तारखेला हायकोर्टमध्ये केस आहे. आणखीन एक आम्ही लवकरच केस दाखल करणार आहोत. तर ही जी एक न्यायालयीन हक्क मागण्याचा सिलसिला चालू आहे, मित्रांनो आम्हाला मदत करा, जमेल तेवढी मदत करा. फक्त बांधकाम कामगारांनीच करायला पाहिजे असं नाही, ज्यांना ज्याला लोकशाही मूल्यांच्याबद्दल चाड आहे त्यांनी जरूर आम्हाला मदत करावी. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six three double six. याच्यावर तुम्ही गुगल पे करू शकता, फोनपे करू शकता. तुम्हाला शक्य असेल तेवढी जास्तीत जास्त मदत करावी अशी माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते कष्टकरी कामगारांच्यासाठी, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.